नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कोणत्या बाजारात कापसाला किती रुपयापर्यंत भाव मिळत आहेत ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सावनेरच्या बाजारात कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भद्रावतीच्या बाजारात कापसाला पाच हजार सातशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. समुद्रपूरच्या बाजारात कापसाला सात हजार आठशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वडवणीच्या बाजारात कापसाला सात हजार सातशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. अकोटच्या बाजारात कापसाला आठ हजार चारशे पंच्याण्णव रुपयापर्यंत भाव मिळत आहे. माजलगावच्या बाजारात कापसाला सात हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. घाटंजीच्या बाजारात कापसाला आठ हजार रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वरोराच्या बाजारात कापसाला सात हजार सातशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मारेगावच्या बाजारात कापसाला सात हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. काटोलच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. भिवापूरच्या बाजारात कापसाला सात हजार पाचशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणघाटच्या बाजारात कापसाला सात हजार नऊशे पंधरा रुपयापर्यंत भाव मिळत आहे. कळमेश्वरच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उमरेडच्या बाजारात कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. मानवतच्या बाजारात कापसाला आठ हजार पंचावन्न रुपयापर्यंत भाव मिळत आहे. वर्धाच्या बाजारात कापसाला सात हजार आठशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पाथर्डीच्या बाजारात कापसाला सात हजार शंभर रुपयापर्यंत भाव मिळत आहे. धारणीच्या बाजारात कापसाला सहा हजार नऊशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पारशिवनीच्या बाजारात कापसाला सात हजार एकशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. आर्वीच्या बाजारात कापसाला सात हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत भाव मिळत आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात कापसाला सात हजार पाचशे ऐंशी रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हिंगणाच्या बाजारात कापसाला सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव मिळत आहे. हे आहेत प्रमुख बाजारातील कापसाचे भाव. धन्यवाद.